नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जसे आपण आता आगामी होणारी जे पोलीस भरती आहे याच्या अनुषंगाने आपण पोलीस भरतीचे फिजिकलचे व्हिडिओ आपण टाकणं चालू केलेलं आहे. जसं याच्यामध्ये सोळाशे मीटर रनिंग कोण्या पद्धतीने आपण टायमिंग काढत आहोत त्याच्यावाले टाकत आहोत, त्यानंतर आठशे मीटर मुलींसाठी टाकत आहोत. याच्या आधी आपले जे व्हिडिओ सिरीज आपण चालू केली ती वनरक्षक भरतीसाठी चालू केली होती. तशाच अनुषंगाने आता आपण याच्यामध्ये पोलीस भरतीची सुद्धा ग्राउंडची सिरीज चालू केली आहे. आणि तसंच पुन्हा याच्यामध्ये बेसिक पासून गणित, बुद्धिमत्ता हे युनिट सुद्धा तुम्हाला शिकवणं व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मोफत मिळत आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जर तुम्हाला याच्यामध्ये फिजिकलचा लाभ करून घ्यायचा असेल व्हिडिओचा तर तुम्हाला काय करावं लागणार याच्यामध्ये, जसं याच्यामध्ये आपण जो विद्यार्थी याच्यामध्ये टॉपर आहे, सेकंड नंबर आहे, थर्ड नंबर आहे, त्यामध्ये तुमची रेंज कोणत्या विद्यार्थ्यापर्यंत आहे त्या अनुषंगाने तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा टायमिंग आणि तुमचा टायमिंग व्यवस्थित जुळवून घ्यायचा आहे. आणि ज्यांना वाटते नाही सर आमच्याला बराचसा आम्ही जस्ट सुरुवात केली आहे, आम्हाला आठ मिनिट लागत आहे, साडेसात मिनिट लागत आहे, सात लागत आहे, साडेसहा, सहा अशा पद्धतीचे असेल त्यांनी कोण्या पद्धतीने करायला पाहिजे. आता ज्यांचे ज्या सुरुवात आहे ते एकाच दिवसामध्ये किंवा दहा दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये त्यांचा आउट ऑफ होत नाही. त्याच्यामुळे आता तुमच्याजवळ जवळपास अडीच ते तीन महिने आहे सध्या फिजिकलसाठी. त्याच्या अनुषंगाने तुम्हाला काय प्रत्येक दर दहा दिवसानंतर फिजिकलचा व्हिडिओ मिळत राहणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाबद्दलची माहिती मिळत राहणार आहे. तर बघा आता मागचे आपण जे तीन चार व्हिडिओ टाकले होते फिजिकल बद्दल त्याच्यामध्ये माझा आवाज नव्हता, पण आता या व्हिडिओ पासून त्याच्यामध्ये माझा आवाज राहणार आहे. जसं तुम्हाला वनरक्षक भरतीमध्ये मी प्रत्येक व्हिडिओ टाकताना त्याच्यामध्ये बोलत होतो, ठीक आहे, तशाच अनुषंगाने आता आपल्याला पोलीस भरतीचे व्हिडिओ सुद्धा मी बनवत आहो याच्यामध्ये. आता या व्हिडिओ पासून तुम्हाला माझा आवाज सुद्धा त्याच्यामध्ये राहणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण मागच्या वेळेस आवाज नव्हता, पण आता थोडासा आवाज टाकायचा होता त्याच्यामध्ये. आता आवाज टाकणं म्हणजे काय, व्हिडिओ बनवता बनवता मी बोलणार नाही आहो, व्हिडिओ बाकीचे विद्यार्थी आपले बनवत आहे त्याच्यामध्ये गाडीवर बसून, आणि बाकीचा व्हिडिओ बनल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये बोलणार आहोत. तर मुलांचे सुद्धा व्हिडिओ भेटणार आहे, मुलींचे सुद्धा व्हिडिओ भेटणार आहेच. आता जे जास्तीत जास्त आता समजा पोलीस भरती तयारी करणारे विद्यार्थी आहे, फिजिकलची तयारी, लेखी तयारी करत असेल, त्यांच्यापर्यंत आवर्जून आपल्याला व्हिडिओला फटाफट काय करायचं राहायचं, शेअर करत राहायचं. चला बघा आता विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपण त्याच्यामध्ये नेक्स्ट आपला जो फिजिकलचा व्हिडिओ आहे त्याच्याकडे आपल्याला डायरेक्ट वळायचा आहे.
समोर घे, समोर घे. हा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण मुलांचं सोळाशे मीटर आणि मुलींचा आठशे मीटर, तसंच आपण प्रत्येक दहा पंधरा दिवसानंतर शंभर मीटर, गोळा मीटर, म्हणजे सर्वांचंच जसं फिजिकल रिअलमध्ये होते त्या पद्धतीने आपण एक म्हणजे दर दहा ते पंधरा दिवसानंतर आपण फिजिकलचा टायमिंग काढत असतो. तर बघा आता हा व्हिडिओ सुद्धा आता मुलांचा सोळाशे मीटरचा व्हिडिओ आहे. जसे आपण वनरक्षक भरतीचे व्हिडिओ घेतले त्याच पद्धतीने तुम्हाला याची सुद्धा डायरेक्ट सिरीज तुम्हाला भेटत आलेली आहे. तर बघा याच्यामध्ये दोन स्क्रीन दिसत आहे, एका साईडला तुम्हाला टायमिंग सुद्धा दिसत आहे आणि दुसऱ्या साईडला जिथून आपण स्टार्ट केला होता ते प्लेस आहे त्याच्यामध्ये. तर गोल ग्राउंड आहे, चारशे मीटरचं ग्राउंड आहे. तर पहिला राऊंड आपला याच्यामध्ये विद्यार्थ्याचा चालू आहे. टायमिंग कितीही निघू द्या, टायमिंगला आता तुम्ही जर घाबरत असेल, चांगला निघत नाही, असेच करून करून जुने विद्यार्थी सध्या मागं राहिलेले आहे. नवीन विद्यार्थी धावायला येतात, टायमिंग काढायला येतात, पण जुने विद्यार्थी येत नाही. पण ते त्यांचं एक दिवस ना एक दिवस अशा कारणामुळे नुकसान करणार आहे. तर बघा आता पहिला जो राऊंड चालू आहे याच्यामध्ये चांगला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये पहिला टायमिंग लागलाय एक मिनिट अकरा सेकंद ते बारा सेकंद आणि बऱ्याचशा विद्यार्थी आता सध्या चाललेला आहे एक मिनिट वीस सेकंद, एकोणवीस सेकंद, बावीस अशा पद्धतीने आहे. तर तुमची रेंज कोणत्या मुलापर्यंत येत आहे त्याच्या अनुषंगाने तुम्ही काय करायचा, व्हिडिओ बघायचा. तुम्हाला वाटत असेल नाही सर आमचा सुद्धा टायमिंग पाच वीस पर्यंत निघत आहे पण पुढच्या वेळी कव्हर होत नाही आहे, अशा वेळेस काय करायचं, जे समोर राहणारे विद्यार्थी आहे त्यांचा प्रत्येक राऊंडसाठी किती टायमिंग निघत आहे त्याला व्यवस्थित नोट करायचं, त्याच्या अनुषंगाने तुम्ही प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. तर बघा आता दुसऱ्या राऊंडमध्ये जे आता समोर विद्यार्थी होते त्याला मागं टाकत अजून एक मुलगा समोर आलेला आहे. तर बघा आता मागच्या व्हिडिओमध्ये आता जुने आपले बरेचसे चारक व्हिडिओ आपण टाकलेले आहे याच्यामध्ये, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायचं प्रत्येक विद्यार्थ्याचा टायमिंग प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही सेकंद कमी होणार म्हणजे होणार. तर बघा आता जो समोर विद्यार्थी आहे त्याने मागच्या याच्यामध्ये टॉप केलं होतं, याच्यामध्ये त्याचा टायमिंग आला होता पाच बावीस. आता प्रत्येक याच्यामध्ये आउट ऑफ मारणारेच विद्यार्थी असले पाहिजे असं काही आहे का? नाही. आपण फक्त काय नवीन विद्यार्थ्यांसाठी खास करून आपण क्लास चालवत असतो. जुन्या विद्यार्थ्यांना क्लासची गरज पडणार नाही, ग्राउंड सुद्धा ते स्वतः सेल्फ करू शकतात. तर नवीन विद्यार्थ्यांना आपला जवळ फायदा व्हावा म्हणून आपण असे व्हिडिओ टाकत राहतो, जुने विद्यार्थी सुद्धा याचा लाभ घेऊ शकतात. बघा पहिल्या राऊंडसाठी एक अकरा लागला होता, दुसऱ्या राऊंडसाठी दोन बत्तीस इतका टायमिंग लागलेला आहे. बघा आता दुसऱ्या राऊंडच्या नंतर बाकीचे मागचे विद्यार्थी थोडे मागं पडत चाललेले आहे आणि या पहिल्या मुलाचा टायमिंग म्हणजे स्पीड तशी आहे कॉन्स्टंट ठेवलेली आहे. सोळाशे मीटर आउट ऑफ मारायचं असेल, काही विद्यार्थ्यांना असं वाटते नाही बा पहिला राऊंड खिचायचा, दुसरा आणि तिसरा हळू घ्यायचा, चौथा राऊंड खिचायचा, हे सगळंच्या सगळं खोटी गोष्ट आहे. तसं करत राहिले तुमचा टायमिंग सुद्धा आउट ऑफ निघत नाही.
सर्व राऊंडसाठी स्पीड सारखीच ठेवावं लागणार आहे, फक्त दुसरा आणि तिसरा थोडाफार नॉर्मल दोन चार सेकंद कमी झाले तरी काही हरकत नाही. बघा आता तिसऱ्या राऊंडमध्ये बघा विद्यार्थ्याची वाल्या जवळपास ऐंशी मीटरची याच्यामध्ये लीड घेतली आहे त्याने, ऐंशी नव्वद मीटरची लीड घेतली आहे. बघा आता इथून तिसऱ्या राऊंडचे शंभर मीटर बाकी आहे. चला तिसरा राऊंड कितीपर्यंत कंप्लीट होईल आणि मागच्या व्हिडिओपेक्षा हा विद्यार्थी या व्हिडिओमध्ये स्वतःचा टायमिंग किती कव्हर करेल, किती सेकंद कमी करेल ते आपल्याला पुन्हा अजून बघायचं आहेच. तर बघा तिसरा राऊंड याचा कंप्लीट होत आलेला आहे. सध्या झालेले आहे तीन पन्नास. बघा तीन चौपन्न मध्ये याने तिसरा राऊंड कंप्लीट केला आहे. तुम्हाला जर आउट ऑफ मारायचं असेल तर तुम्हाला सुद्धा तीन पन्नास टायमिंग बघा याच्यामध्ये तीन पन्नास परफेक्ट राहते. तीन पन्नास ते तीन पंचावन्न पर्यंत मारण्याचा प्रयत्न करावाच लागणार आहे. बघा आता लीड बघा याचीवाली, बरेचसे विद्यार्थी अजून मागेच आहे याच्यामध्ये, चार बारा चार तेरा पर्यंत आहे सध्या. चला लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड त्याच्यामध्ये किती मिनिटामध्ये कव्हर होईल ते सुद्धा बघायचं आहे. शेवटच्या राऊंडला सुद्धा तुम्ही स्पीड कमी करू शकत नाही, सारखेच राऊंड ठेवले तर तुम्हाला स्पीड वाढवण्याची सुद्धा जास्त गरज पडणार नाही. तशा पद्धतीने प्रॅक्टिस करा. आपली फिजिकलची आणि लेखीची बॅच सुद्धा सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते नाही बा आपल्याला लावायचं आहे, तुम्ही रिस्क घेऊ शकत नाही, शेवटची भरती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जिथे क्लास करायचा आहे तिथे क्लास करा, ग्राउंड सुद्धा लावा, पण लावा, त्याच्याशिवाय तुमच्या याच्यामध्ये फिजिकलमध्ये इम्प्रुव्हमेंट किंवा लेखीमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार नाही. इम्प्रुव्हमेंट होणार पण लवकरात लवकर इम्प्रुव्हमेंट करायचं असेल तुम्हाला क्लास लावाच लागेल. बघा आता लास्ट चौथ्या राऊंडचा शंभर मीटर उरलेले आहे आणि टायमिंग झालाय पाच. आता बघा याच्यामध्ये जवळपास सत्तर मीटर उरलेले आहे, पाच पाच झालेले आहे. कितीपर्यंत टायमिंग तो स्वतःचा कमी करेल मागच्या व्हिडिओपेक्षा आपल्याला ते सुद्धा बघायचं आहे. बघा पाच अकरा झाले, आउट ऑफ बसणार नाही या व्हिडिओमध्ये त्याचं वालं. चार म्हणजे पाच पंधरा मध्ये तो सध्या समोर आलेला आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये त्याला पाच बावीस लागले, आत्ता लागले आहे पाच पंधरा, म्हणजे सात सेकंद त्याने कमी केलेले आहे. सेकंड नंबरचा टायमिंग आला आहे पाच सव्वीस, मागच्या व्हिडिओमध्ये थर्ड नंबरचा पाच एकोणतीस. यांनी सुद्धा जवळपास आता माझा तीन नंबरचा जो व्हिडिओ आहे त्याने म्हणजे मुलगा आहे त्याने सुद्धा जवळपास दहा बारा सेकंद कमी केले असेल. सेकंड नंबरच्या याने सुद्धा जवळपास सहा म्हणजे चार सेकंद तरी त्याचे कमी झालेले आहे. बघा या पद्धतीने आता लक्षात ठेवा तुम्ही कोणत्या रेंजमध्ये बसत आहेत ते व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा आणि माझं जे बोलणं चालू आहे ते सुद्धा नीट ऐका. बघा आता काही विद्यार्थ्यांना असं वाटते आपला टायमिंग जास्त निघते म्हणून ते टायमिंग काढण्यासाठी येत नाही. टायमिंग किती निघू द्या पण टायमिंग काढायला आवर्जून या. जसं वनरक्षक भरतीमध्ये जेवढा माझ्या विद्यार्थ्यांना म्हणजे फायदा झाला, जे सांगितलं आहे त्या पद्धतीने वागले, तसे yavatmalमध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थी येऊन राहिले होते, त्यांना पुरेपूर फायदा झाला होता व्हिडिओचे. पोलीस भरतीच्या व्हिडिओचे सुद्धा तुम्हाला पुरेपूर फायदा करून देणार आहोत.
टायमिंग किती निघाला तरी चालेल. बघा आता हे सोळाशे मीटर आपल्या याच्यामध्ये मुलांनी पूर्ण केलेला आहे. तसाच मुलींचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आठशे मीटरचा भेटणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मुलींच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. फक्त व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुम्हाला तो व्हिडिओ लिंक भेटणार नाही, व्हिडिओ लिंक तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटणार आहे त्यामध्ये. किंवा नवीन विद्यार्थी असेल चॅनलला सुद्धा सपोर्ट करा किंवा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट भेटत राहावी याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी फ्रीमध्ये राहते व्हिडिओला लाईक करा, तुमच्यासाठी त्यासाठी कोणताही खर्च येत नाही लाईक करण्यासाठी, त्याच्यामुळे लाईक करण्यासाठी व्हिडिओला कंजूसी अजिबात दाखवू नका. आता तुमच्या याच्यामध्ये सजेशन काय आहे, व्हिडिओमध्ये अजून कोणतं सुधारणा करायला पाहिजे ते तुम्ही कमेंट बॉक्सच्या मार्फत मला माझ्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया देत राहा. आणि लेखीचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ भेटत राहील, फक्त थोडा वेळ कमी आहे माझ्याकडे, वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे डेली व्हिडिओ टाकणं पॉसिबल होत नाही आहे. कारण सकाळपासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत बॅचेस कंटिन्यू चालू असतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सोळाशे मीटर आउट ऑफ एका दिवसाची गोष्ट नाही, पण प्रत्येक तुम्हाला व्हिडिओमध्ये मी मुलांमध्ये इम्प्रुव्हमेंट तुम्हाला दिसत राहणार म्हणजे राहणार. आता सगळ्यांचा आउट ऑफ नसतेच, प्रत्येक विद्यार्थ्यांची अशीच कंडिशन राहते. आउट ऑफचेच व्हिडिओ बघत राहिले बघत राहिले, तुमचे आउट ऑफ नसलं तर काय होणार, पॉसिबल नसते ते. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, इथपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. जसं तुम्हाला काही जणांचा सहा मिनिट लागत असेल तर मग आतापासूनच व्हिडिओ बघत राहा, त्याच्यानुसार तुमच्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. बघा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लगेच मुलींच्या व्हिडिओमध्ये सुद्धा भेटणार आहोत. आणि लगेच आता पुढचा वाला आपला राहणार आहे फिजिकलचा टायमिंगची डेट राहणार एकतीस मार्च. ज्या विद्यार्थ्यांना यायचं आहे त्यांनी तीस तारखेपर्यंत नोंदणी करायची. बाकी तुम्हाला मी ते नंबरवर सांगितलं आहेच. ज्यांना क्लास करायचा आहे, ग्राउंड करायचं असेल त्यांनी संपर्क साधू शकता. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.